विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक उद्या होणार आहे. त्यासाठी आज दुपारी बारा वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. भाजपकडनं राम शिंदे यांचं नाव चर्चेत आहे. विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी महाविकास आघाडी देखील अर्ज भरणार असं समजतंय. त्यामुळे विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी चुरशीची निवडणूक होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी महायुतीकडून भाजपच्या राम शिंदे यांचं नाव समोर आलंय. तर राम शिंदेसोबत प्रवीण दरेकर यांच्याही नावाची चर्चा होतीये. फडणवीसांच्या निकटवर्तीयांमध्ये गणल्या जाणाऱ्या दोन्ही नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं त्यांच्यापैकी एकाची वर्णी ही सभापती पदासाठी लागू शकते. त्यातही राम शिंदेंना सभापतीपद मिळण्याची अधिक संधी असल्याचं समजतंय. तर सभापतीपदासाठी राम शिंदे यांचं जवळपास निश्चित झाल्यानंतर त्यांनी ट्विट करून मोदी फडणवीसांचे आभारही मानले. त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये अर्थातच या सगळ्यावरती भाष्य केलेलं आहे. महाराष्ट्र विधान परिषद सभापती निवडणूक माझी उमेदवारी घोषित केल्याबद्दल पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभार मानलेले आहेत.